Simple Present Tense खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, खूप जास्त प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या वाक्यरचना आहेत इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये ॲक्युरेसी आणण्यासाठी, प्रोफेशनलिझम आणण्यासाठी ही वाक्यरचना समजून घेणं खूप आवश्यक आहे. तर वन बाय वन आपण ती समजून घेऊ. सर्वात आधी तर हे समजा की समजून घ्यायचं आपल्याला की Simple Present Tense कोणत्या सिच्युएशनमध्ये वापरतात, कधी वापरतात बोलताना. तर जेव्हा आपण इंग्लिश बोलतो आणि इंग्लिश बोलत असताना आपण नेहमीचे जे आपले दैनंदिन नित्यक्रम आहेत जे आपण रोज करतो, जसं आपण सकाळी उठतो, फिरायला जातो, आपण दुपारी जेवण करतो, संध्याकाळी आपण खेळायला जातो, जे आपण रोज करतो त्याला दैनंदिन नित्यक्रम किंवा डेली रुटीन्स म्हणतात. अशाबद्दल बोलताना आपण सिम्पल प्रेझेंट टेन्सची वाक्यरचना करत असतो. त्यानंतर आपल्या ज्या सवयी असतात की मी सकाळी लवकर उठतो, मग जिमला जातो, सकाळी दूध पितो, अशा ज्या गोष्टी आहेत, ज्या तुमच्या सवयी आहेत, पुन्हा पुन्हा होणाऱ्या गोष्टी आहेत प्रेझेंटमधल्या, त्या बोलताना तुम्ही सिम्पल प्रेझेंटची वाक्यरचना करता. त्यानंतर जे जनरल ट्रूथ्स आहेत, जसं माणसाला दोन हात असतात, जर ह्या गोष्टी किचकट वाटत असतील तर आपण असं पण लक्षात ठेवू शकतो की मराठीत बोलताना जेव्हा वाक्याच्या शेवटी तो, ते, तात असे प्रत्यय येतात त्यावेळेस ते वाक्य जे असतात ते सिम्पल प्रेझेंटचे वाक्य असतात. मग आता सिम्पल प्रेझेंटची वाक्यरचना कशी करायची, वाक्य कसं बनवायचं? खूप जास्त प्रमाणात बनवायचं काम पडते, वाक्यरचना चुकायला नको. I am agree with you किंवा I am understand, I am not understand अशा जर वाक्यरचना आपण बोलत राहिलो तर आपला जो इम्पॅक्ट आहे तो निगेटिव्ह पडेल. म्हणून मग आपल्याला अशा चुका टाळण्यासाठी समजून घ्यायचं आहे की सिम्पल प्रेझेंट टेन्सचे वाक्य बनतात कसे. तर सर्वात आधी आपल्याला सब्जेक्ट घ्यायचं असतं, म्हणजे जे कोणतं वाक्य आहे आपण बोलतो आहे, ज्या वाक्यातून आपण आपली आयडिया, आपले आपली फिलिंग, आपले इमोशन्स आपण एक्सप्रेस करणार आहोत, आपले व्ह्यूज एक्सप्रो एक्सप्रेस करणार आहोत, त्या वाक्यामध्ये जी कोणती क्रिया आहे ती क्रिया करणारा जो शब्द आहे, जो ॲक्शन परफॉर्म करणारा जो शब्द आहे, ज्याला आपण सब्जेक्ट म्हणतो, तो आपल्याला सुरुवातीला घ्यायचा आहे. तो एकतर नाऊन किंवा प्रोनाऊन या स्वरूपात असेल, म्हणजे रमेश, गणेश, सीता, गीता, मीना, रीना, हिना, टीना असं काहीतरी असेल, a girl, a daughter, a boy असं काही असेल, किंवा मग कोणतं तरी प्रोनाऊन असेल, I, we, you, they, he, she, it, somebody, nobody, anybody असं काहीतरी एखादा प्रोनाऊन असेल, मग ते आपल्याला सुरुवातीला घ्यायचं आहे. त्यानंतर व्हर्बचं पहिलं रूप ठेवायचं आहे. आता व्हर्ब म्हणजे काय हे आपण याच्या आधीच्या लेसनमध्ये व्यवस्थित समजून घेतलं. क्रिया दर्शवणारा शब्द म्हणजे व्हर्ब. मग जी कोणती क्रिया वाक्यामध्ये आलेली आहे ती ती क्रिया दर्शवणारा जो जे व्हर्ब आहे, जे क्रियापद आहे ते ठेवायचं आहे. व्हर्बचे तीन रूपं असतात, आपण शिकलो होतो, व्हर्बचं पहिलं रूप, दुसरं रूप, तिसरं रूप. पण आपल्याला सिम्पल प्रेझेंटमध्ये व्हर्बचं पहिलं रूप ठेवायचं असते. का ठेवायचं असते? कारण त्या व्हर्बच्या पहिल्या रूपाचा जो मराठी अर्थ निघते त्याला तो, ते, तात असे प्रत्यय लागलेले असतात. जसं गो हे पहिलं रूप आहे तर गोचा अर्थ जातो, जाते, जातात.
राईट आहे, W R I T write, याचे अर्थ निघतील लिहितो, लिहिते, लिहितात. प्ले आहे तर प्लेचा अर्थ निघेल खेळतो, खेळते, खेळतात. म्हणजे आपल्याला पहिलं रूप जर घेतलं तर तो, ते, तात हे त्याचे मराठी म्हणजे अर्थ निघतील, म्हणजे प्रत्यय त्याला लागतील, म्हणून आपल्याला पहिलं रूप घ्यायचं आहे. त्यानंतर ती क्रिया जो रिसीव्ह करणार किंवा ज्याच्यावरती ॲक्शन होणार तो शब्द म्हणजे ऑब्जेक्ट आपल्याला ठेवायचा आहे. जसं इथं वाक्य आहे मी क्रिकेट खेळतो, मी ॲक्शन परफॉर्मर आहे म्हणून मग सुरुवातीला घेतला आपण आय. त्यानंतर आपण मी क्रिकेट, तर डायरेक्ट असं नाही घेतलं आपण की I cricket असं न म्हणता आपण काय म्हटलं, I play घेतलं, म्हणजे वर्ब घेतलं, जे क्रिया दर्शवणारा जो शब्द होता तो घेतला आणि तेही पहिलं रूप घेतलं आपण I play, मी खेळतो, त्यानंतर आपण क्रिकेट ठेवलं म्हणजे ऑब्जेक्ट ठेवलं, I play cricket. आता इथं वाक्य बनवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा आपण वाक्य बनवतो सिम्पल प्रेझेंटचे, तर सिम्पल प्रेझेंटच्या वाक्यात क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या आधी आपल्याला एम, is, R हे शब्द घ्यायचे नसतात. जसं आपण अगदी सुरुवातीला वाक्य पाहिलं की I am agree with you, तर ते वाक्य का बरं चुकलं? ते वाक्य याचमुळे चुकलं की त्यामध्ये क्रियापदाचं पहिलं रूप होतं आणि त्या क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या आधी आपण ॲम घेतलं. किंवा he is go to school every day म्हटलं आपण, त्या वाक्यामध्ये सुद्धा आपण विनाकारण इज घेतलं. म्हणजे सिम्पल प्रेझेंटच्या वाक्यामध्ये क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या आधी आणि म्हणजे सब्जेक्टच्या नंतर आणि क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या आधी आपल्याला ॲम, is, R हे शब्द चुकूनही घ्यायचे नसतात. ह्या सर्वात महत्त्वाचा रूल आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कधीच I am go to college, we are play cricket, he is watch T V, they are get up in the morning असं कधीच होऊ शकत नाही. म्हणजे क्रियापदाच्या पहिल्या रूपाच्या आधी आपल्याला ॲम, is, R घेणं टाळायचं आहे, म्हणजे घ्यायचंच नाही आहे. सरळ सरळ आपल्याला सब्जेक्ट, क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट अशी रचना करायची आहे. दुसरा दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथं आहे की जेव्हा वाक्यातला तुमचा जो सब्जेक्ट आहे, वाक्यातला सुरुवातीला येणारा जो शब्द आहे तो जर I, we, you आणि दे हे चार आपल्याला एकाच सिक्वेन्समध्ये लक्षात ठेवायचे आहे, थोडं सोपं जाईल आपल्याला. म्हणजे आपण singular person, third person, first person अशा किचकट गोष्टी लक्षात ठेवल्यापेक्षा आपण सरळ सरळ लक्षात ठेवा की I, we, you, दे यापैकी जर एक वाक्याच्या सुरुवातीला आलं तर व्हर्बचं जे पहिलं रूप आहे ते तसंच्या तसं ठेवा. गो आहे तर गो आहे तर गो ठेवा, कम आहे तर कम ठेवा, राईट आहे तर राईट ठेवा, प्ले आहे तर प्ले ठेवा. पण जर वाक्याच्या सुरुवातीला ही, शी, इट यापैकी एक किंवा सिंग्युलर नाऊन, एकवचनी नाम जर आलं असेल तर व्हर्बला आपल्याला एस किंवा ई एस लावावं लागते आणि ते कंपल्सरी आहे. म्हणजे जसं समजा शी नंतर आपल्याला प्ले ठेवायचं आहे तर आपण प्ले न ठेवता आपल्याला प्लेज असं ठेवावं लागेल. म्हणजे वाक्य होईल she plays cricket. He go न म्हणता he goes म्हणावं लागेल, he goes to college.
आता बघा, जर समजा इथं आय असतं तर आपण सरळ सरळ म्हटलं असतं की I play cricket, we असतं तर we play cricket, you play cricket, they play cricket. पण जसं आपण ही म्हटलं तसंच he play न म्हणता he plays म्हणावं लागतंय. He plays cricket, she plays cricket, Raju plays cricket. मग आता कधी कधी प्रश्न हा निर्माण होतो की बाबा प्ले आणि प्लेज याच्या मिनिंगमध्ये तर काही फरक नाही, गो आणि गोज याचा मिनिंग तर डिफर करत नाही, टीच आणि टीचेस याच्या मिनिंगमध्ये काही फरक आहे का? तर काहीही फरक नाही. टीच आणि टीचेसचा अर्थ सारखा, प्ले आणि प्लेजचा अर्थ सारखा, मेक आणि मेक्सचा अर्थ सारखा. हे जे एस एस लावल्यावर नाऊन नाऊनच्या अर्थामध्ये बदल होतात. जसं चेअर म्हणजे खुर्ची, चेअर्स म्हणजे खुर्च्या, बुक म्हणजे पुस्तक आणि बुक्स म्हणजे पुस्तकं. हे कधी होते नाऊनच्या बाबतीत असं होते की आपण एस एस लावल्यावर किंवा त्याचं अनेक वचन केल्यावर त्याचे अर्थ बदलतात. पण व्हर्बच्या बाबतीत असं नाही. व्हर्बला एस एस लावल्यानंतर त्याचे अर्थ बदलत नाही. मग तो फक्त नियम आहे की ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन याच्यानंतर एस एस लावणं कंपल्सरी आहे. जर आपण ते नाही लावलं तर वाक्य चुकीचं आहे असं कन्सिडर केलं जातं. So we have to remember this rule की आपल्याला ही, शी, इट नंतर एस लावायचा आहे. मग एस कधी लावायचा आणि एस कधी लावायचा? जर जे व्हर्ब आहे त्या व्हर्बच्या शेवटी जर S, double S, S H, C H, O यापैकी जर काही आलं असेल तर ई एस लावायचं, अदरवाईज एस लावायचा. जसं समजा आता प्ले आहे तर प्लेला आपण एस लावला, पण गो, गोच्या शेवटी ओ होता म्हणून आपण गोज म्हटलं. Teach, T E A C H, शेवटी सी एच आहे म्हणून ई एस लावला. पुश आहे पी यू एस एच, पुशला जर आपल्याला लावायचं असेल तर आपण ई एस लावू कारण एस एच आहे शेवटी. तर जेव्हा जेव्हा ओ म्हणजे S, double S, S H, C H आणि ओ यापैकी कोणतं जर समजा त्या व्हर्बच्या स्पेलिंगच्या शेवटी जर असेल तर ई एस लावायचा आहे, अदरवाईज एस लावायचा आहे आणि बहुतेक वेळा एस एस लावायचं काम पडते. पण कधी लावायचं आहे लक्षात घ्या, ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन जर असेल तर आपल्याला एस एस लावायचा आहे. Otherwise I, we, you, they किंवा प्लुरल नाऊन अनेक वचन नाऊन असलं तर आपल्याला एस एस वगैरे काही लावायचं नाही. व्हर्ब जसंच्या तसं ठेवायचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की व्हर्ब पहिल व्हर्बचं जे पहिलं रूप आहे सिम्पल प्रेझेंटमध्ये आपण वापरतो त्याच्या आधी आपल्याला एम, is, R वगैरे काही ठेवायचं नाही आहे. त्यानंतर जेव्हा आपण वाक्य निगेटिव्ह करतो सिम्पल प्रेझेंटमध्ये तेव्हा सुद्धा आपण अशा चुका करणं म्हणजे असं शक्य आहे की बा जसं मी तू तुझ्याशी सहमत नाही तर कोणी कोणी म्हणू शकते की I am not agree with you, मला तुझं समजत नाही किंवा I am not understand you असं म्हणण्याची शक्यता आहे. तर लक्षात घ्या, जसं आपण अफर्मेटिव्ह वाक्यामध्ये एम, is, R घेतलं नाही तसंच निगेटिव्ह वाक्यामध्ये सुद्धा आपल्याला am not, is not, are not असं घेता येत नाही. जर आपल्याला वाक्य निगेटिव्ह करायचं असेल तर आपल्याला do not किंवा डज not does not हे वापरावं लागते. Do not किंवा डोंट आणि तिकडे डज not किंवा डझंट. तर do not कधी? जेव्हा वाक्यातला कर्ता पुन्हा I, we, you, दे आणि प्लुरल नाऊन असेल तर वाक्य निगेटिव्ह करताना do not किंवा डोंट घ्यायचं आहे. आणि तेच जर वाक्यातला सुरुवातीचा शब्द म्हणजे वाक्यातला सब्जेक्ट जर ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन जर असेल, म्हणजे एक वचन नाम जर असेल तर आपल्याला डझंट घ्यायचं आहे. म्हणजे जसं मी स्वीट्स खात नाही, गोड खात नाही असं मला म्हणायचं आहे तर मी म्हणेल I don't eat sweets. I am not eat sweets असं नाही होऊ शकणार. I don't eat sweets. आम्ही कॉलेजला जात नाही, we don't go to college. तू माझं ऐकत नाही, you don't listen to me. ते मंदिरात जात नाही, they don't go to temple असं. आणि जर समजा ही शी इट नंतर वाक्य बनवायचं आहे, जसं आपण इथे बनवलं she doesn't take tea, he doesn't write messages. आणखी म्हणता येईल Raju doesn't drive a car, किंवा आणखी म्हणता येईल he doesn't make tea, she doesn't play cricket, असे आपल्याला वाक्य करता येतील. म्हणजे आपल्याला ही शी इट नंतर आणि सिंग्युलर नाऊन नंतर डझंट घ्यायचं आहे. आता बघा, do not म्हणजेच डोंट आणि डज not म्हणजेच डझंट. त्यानंतर जर आपल्याला प्रश्न बनवायचा आहे सिम्पल प्रेझेंटच्या वाक्यामध्ये, बघा सिम्पल प्रेझेंटचे वाक्य पुन्हा एकदा सांगतो मी की आपल्याला वापरायचे कधी असतात, जेव्हा आपण अशा ॲक्शन्सबद्दल बोलतो ज्या ॲक्शन्स नेहमी होतात, सवयीसारख्या असतात, पुन्हा पुन्हा होतात, रोजच्या ॲक्शन्सबद्दल आपण बोलताना सिम्पल प्रेझेंट टेन्स वापरतो. आणि अशा वाक्यांच्या मध्ये शेवटी तो, ते, तात असे प्रत्यय आलेले असतात मराठीमध्ये. मग असे वाक्य जर आपल्याला प्रश्न प्रश्नरूपी वाक्य असतील, प्रश्नार्थक वाक्य असतील सिम्पल प्रेझेंटमधले तर कसे बनवायचे? जसं समजा वाक्य आहे की तुला चहा आवडतो का. जर वाक्य असं असतं की तुला चहा आवडतो तर आपण म्हटलं असतं you like tea. तुला चहा आवडत नाही असं म्हणायचं असलं तर आपण म्हटलं you don't like tea. आणि तुला चहा आवडतो का तर आपण आर you like tea असं नाही म्हणता येणार. आर you like tea म्हटलं तर त्याचा अर्थ होईल तू चहासारखा आहे का असं होईल. म्हणून आपल्याला लक्षात घ्या की सिम्पल प्रेझेंटमध्ये प्रश्न बनवताना आपल्याला डू किंवा डजचा उपयोग करायचा आहे. जर तुला जर चहा आवडतो, सॉरी तुला चहा आवडतो का असं जर म्हणायचं असेल तर आपल्याला म्हणावं लागेल do you like tea. ते पुस्तकं वाचतात का असं जर म्हणायचं आहे तर do they read books. आपण या टॉपिकची चर्चा करतो का तर आपल्याला म्हणता येईल do we discuss this topic. तुम्ही टीव्ही पाहता का असं म्हणायचं असेल तर do you watch T V. तेच जर प्रश्न आपल्याला असे अशा वेळेस बनवायचे आहे की ज्या वेळेस आपण तिसऱ्या व्यक्तीबद्दल बोलतो आहे, ही शी इट बद्दल बोल म्हणजे ही शी इट वाक्यातला सब्जेक्ट आहे किंवा एखादा सिंग्युलर नाऊन सब्जेक्ट आहे, तर अशा वेळेस डजनं बनवायचा आहे प्रश्न. जसं समजा तो क्रिकेट खेळतो का तर आपल्याला म्हणावं लागेल डज he play cricket. ती चहा बनवते का, डज she make tea.
तो क्लास अटेंड करतो का? Does he attend class? Raju तुला मदत करतो का? Does Raju help you? तर डज सुरुवातीला घेऊन आपल्याला प्रश्न बनवायचा आहे. या ठिकाणी आणखी महत्वाची गोष्ट की डज घेतला की जे व्हर्बचं पहिलं रूप आहे त्याचा जर त्याला जर एस एस असेल तर तो काढून घ्यायचा आहे. ही, शी, इट नंतर आपला नियम आहे की ही, शी, इट आणि सिंग्युलर नाऊन नंतर व्हर्बला आपल्याला एस एस लावायचा आहे. पण जर वाक्यात डज असला तर मग वाक्य निगेटिव्ह असताना असो की वाक्य प्रश्न बनवताना असो, जर वाक्यामध्ये जर आपण डज घेतलेला असला तर त्यावेळेस व्हर्बचं जे एस एस आहे ते काढून टाकायचं आहे. ॲट अ टाइम डजही येणार आणि तिकडे व्हर्बला एस एस पण लागलेला असणार असं कधीच होणार नाही. मग तो प्रश्न बनवण्यासाठी असो की वाक्य निगेटिव्ह करण्यासाठी असो, डज आला की व्हर्बचा एस एस काढून घ्यायचा आहे. मग सब्जेक्ट ही, शी, इट असो की सिंग्युलर नाऊन असो, हा अतिशय महत्वाचा नियम लक्षात ठेवायचा आहे. मग पुन्हा आणखी एक गोष्ट की these questions are verbal questions. We don't have to answer these questions in detail. We just have to answer them in yes or no. We have to give short responses. याचे आपल्याला पूर्ण असं लांबलचक उत्तर द्यायची आवश्यकता नाही आहे. जर प्रश्न असा असेल की do you play cricket, तर आपल्याला येस I play cricket किंवा yes I do no I do not play cricket असं पूर्ण वाक्य बोलायचं नाही आहे. आपल्याला फक्त एवढंच म्हणायचं आहे की येस I do, किंवा नाही म्हणायचं असेल नो I don't. जर वाक्य असं असेल की do they sell vegetables, do they sell vegetables, ते भाजीपाला विकतात का, तर आपण म्हणू येस they do. नाही म्हणायचं असेल तर no they don't. Do you buy grocery from local shop, do you buy grocery shop do you buy grocery from local shop, तर तुम्हाला जर हो म्हणायचं असेल तर तुम्हाला येस I do, आणि नाही म्हणायचं असेल तर नो I don't. जर वाक्य असं असेल की do you go to bed early, तर तुम्ही हो म्हणायचं आहे तर तुम्हाला म्हणावं लागेल येस I do, आणि नाही म्हणायचं असेल तर नो I don't. ते जर वाक्यामध्ये सब्जेक्ट ही, शी, इट असेल आणि प्रश्न जर आपण डजने बनवत असू तर समजा त्याचे उत्तर कसे द्यायचे. जसं वाक्य आहे की does he go to farm every day, तर आपल्याला म्हणावं लागेल येस he does, आणि नाही म्हणायचं असेल तर no he doesn't. Does she cook food, ती स्वयंपाक करते का, येस she does, आणि नाही म्हणायचं असेल तर नो she doesn't. अशा पद्धतीनं आपण प्रश्नांचे उत्तर देऊ शकतो. थोडक्यात कन्क्लुजन हे आहे की आपण Simple Present Tense कधी वापरतो, जेव्हा डेली हॅबिट्सबद्दल बोलताना बोलत असतो, आपल्या जो डेली रुटीन आहे त्याच्याबद्दल बोलत असतो, ज्या घटना नेहमी नेहमी होतात पुन्हा पुन्हा होतात त्याच्याबद्दल बोलत असतो, जे युनिव्हर्सल फॅक्ट्स आहेत त्याच्याबद्दल बोलत असतो. अशा स्थितीमध्ये we use simple present tense. And आपण एस एस कधी लावतो, we apply S or E S, we add S or E S to the first form of main verb when the subject of the sentence is one of these pronouns he, she or it or any singular noun.
आणि वाक्य निगेटिव्ह करताना आपण काय करतो? We use do or does. प्रश्न बनवताना सुद्धा we use do or does. तर ह्या तीन चार गोष्टी आहेत ज्या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. याच्यामध्ये डब्ल्यू एच क्वेश्चन्स कसे बनवायचे, आणखी बाकी समजा आपण पॅसिवाईजचे वाक्य याच्यामध्ये कसे बनवायचे, हे अपकमिंग लेसन्समध्ये आपण सगळ्या गोष्टी डिस्कस करू, शिकू. आता इथे काही वाक्य दिलेले आहेत, मी पाच वाक्य आहेत. हे वाक्य सगळे सिम्पल प्रेझेंटचे आहेत. यांना तुम्हाला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून बघायचं आहे. त्यानंतर व्हिडिओ पॉज करायचा आहे. ते वाक्य लिहून झाल्यानंतर मग ते तुम्हाला वाक्य तुमचे बरोबर आहेत की नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला हे वाक्य मी इथे लिहून दिलेले आहेत, ट्रान्सलेशन दिलेले आहेत. हे वाक्य पाहून तुम्ही बघू शकता की तुमचे वाक्य बरोबर आहेत की नाही. जर वाक्य चुकले असतील तर पुन्हा व्हिडिओ एकदा बघून तुम्ही त्या दुरुस्त्या करू शकता.